नमस्कार, krantijwala News मध्ये अश्विनी आपले स्वागत करीत आहे. डॉक्टर सिंह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या इमारतीचे अनधिकृत बांधकाम त्वरित जमीनदोस्त करावे, पंकज धिवार. सदर माहिती अशी, जेजुरी मल्हारनगरीत अनेक प्रांतातून आलेले व्यावसायिक छोटे मोठे व्यवसाय करून उदरनिर्वाह करीत आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून मल्हार भक्त येथे येतात, त्यामुळे सर्वच व्यावसायिक गुण्यागोविंदाने पोट भरतायत. परंतु वैद्यकीय क्षेत्राला काळिंबा फासणारी घटना म्हणजे पालखी महामार्गालगत मोठ्या दिमाखात डॉक्टर सिंह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभे आहे. जो त्या ठिकाणी असणारा डॉक्टर आहे त्याच्याकडे वैद्यकीय क्षेत्राची कोणतीही पदवी नाही. तो डॉक्टर रुग्णांवर उपचार करत आहे, म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळ म्हणावा लागेल. त्या हॉस्पिटलचे रजिस्ट्रेशन नाही, इमारत बांधकाम परवाना नाही, तरी देखील हॉस्पिटल उभारले आहे, असा आरोप रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकज धिवार यांनी केलेला आहे. जेजुरी नगरपालिका कार्यालयासमोर करण्यात आलेल्या हलगीनाद आंदोलनावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना धिवार म्हणाले की, गेले चार महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा करीत असून देखील प्रशासन सदरच्या व्यक्तीला पाठीशी घालत आहे व कारवाईस टाळाटाळ करीत आहे, त्यामुळे हे आंदोलन करावे लागले. आता आंदोलनस्थळी येऊन मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांनी आमच्याशी चर्चा केली व येत्या गुरुवारी नगर रचनाकार भोसले यांचे समवेत चर्चा करून या महिन्यात हे अनधिकृत बांधकाम डिमॉलिश करण्याचे आश्वासित करणारे लेखी पत्र दिले. त्यावेळी सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केल्याचे धिवार म्हटले आहे. यावेळी युवक अध्यक्ष स्वप्नील कांबळे, उपाध्यक्ष प्रवीण कांबळे, मातंग आघाडी अध्यक्ष अक्षय खवले, विकास देशमुख, मयूर बेंगळे, राज निघोल, किरण सोळंकी, अजय धिवार, रवी वाघमारे, राकेश कांबळे, अतिश गायकवाड, प्रस्मित धिवार, प्रतीक धिवार, युवराज धिवार, सागर यादव, विजय मंडल, रोहन धिवार, गजानन बोराडे, राहुल जाधव, विक्रांत पवार, स्वप्नील खरात, कोंडिबा कांबळे, दीपक जाधव असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
पहिल्या पत्रात सांगितलं, नंतर की मग दुसऱ्या पत्रात त्यांनी सांगितलं की अं, काय मुंबई ऍक्टनुसार आम्ही कार्यवाही करू. बरोबर. एक तुम्हाला मान्य आहे की त्या हॉस्पिटलला अनधिकृत आहे, कारण ज्या परमिशन नाही तुमच्याकडून घेतलेली नाही, कारण स्थानिक तुमच्या आस्थापना म्हणजे बरोबर स्थानिक संस्था संस्थेची परमिशन नाही म्हणजे ते अनधिकृत बांधकाम आहे. मग मुंबई ऍक्ट काय सांगतो? आम्ही ते जमीन दोस्त का डिमॉलिश करण्याचा. मग त्याच्यावर तुम्ही दीड महिन्यानंतर आपली पत्र व्यवहार करून आंदोलन केलं, म्हणजे तुम्हाला मी कार्यकाल दिला नाही असंही नाही की कारवाईचा.
बरोबर.
मग कसं आम्ही ते थांबणार सांगा की.
बरोबर.
आता मी सांगू का? आता तुम्ही तक्रार अर्ज दिला, त्यानंतर आम्ही गैरहजराला कागदपत्राची मागणी केली.
बरोबर बरोबर.
आता गैरहजराने काही कागदपत्र दिलेली आहेत, अजून कागदपत्र देण्याची त्यांनी अवधी मागितलेला आहे. मग त्याची कागदपत्र येतील आणि जे अधिकारी त्याच्यावर कारवाई करतात, बाळासाहेब भोसले म्हणून, ते मागचे आठ दिवस नाही आहेत. त्यांच्या वडिलांचं निधन झालं आहे बुधवारी, ते आठ दिवस नाही आहेत. ते पुढच्या आठवड्यात जॉईन होतील, बुधवारपर्यंत जॉईन होतील. मग आल्यानंतर जे कागदपत्र आपल्याकडे प्राप्त आहेत, जे प्राप्त होतील, असं दोन्हीचा एकत्रित अवलोकन करून आपण पुढची कारवाई करू.
तुम्हाला फाईल दाखवतो, माझ्याकडे आहे फाईल, जरा फाईल. तुमचे बांधकाम परवाना तुमच्याकडे संस्थेला असतो, बरोबर?
बरोबर.
त्याच्याकडे परवाना घेतलाय का त्याच्याकडून, तुमच्याकडून?
नाही नाही, हो बरोबर आहे ना.
बरोबर. मुख्य जो हे असतो आणि तसं तुम्ही लेखी दिलेला, मी म्हणतोय असं नाही, मी तुमच्याकडून रितसर अर्ज माहिती मागितली, त्यात तुम्ही स्पष्टपणे दिले की नाही.
हो, येस येस,
दुसऱ्या अर्जात सांगितलं की मग आपण काय कारवाई करणार, तर तुम्ही सांगितलं की मुंबई ऍक्टनुसार आम्ही कार्यवाही करू. तर नंतर दीड महिना झाल्यानंतर मी आंदोलनाचं पत्र दिलं, परवानगी दाखल देण्यात आली नाही.
बरोबर.
दाखल देण्यात आलं नाही म्हणजे साहेब अनधिकृत हे स्पष्टच होतं.
नाही, मी मान्य करतोय, तुम्हाला फाईल दाखवायची गरज नाही, मी मान्य करतोय ना, मीच सही करून दिलेलं आहे.
नाही नाही, मग कसं होतं, इथं जे स्थानिक रहिवासी त्यांचं लोकांचं असं म्हणणं आहे की पंकज जेव्हा मुद्दामून टिकवतोय, पण लोकांना बी करावं आणि तुम्हाला बी करावं, तुम्हीच दिले पत्राच्या अनुषंगाने ना.
मला तर माहीत आहे, मला तर पूर्ण माहीत आहे.
मग आता एवढे दिवस होते, आता तुमच्या पत्राला चौदा दहा दोन हजार चोवीस, बरोबर?
हम्म, हम्म,
आणि तदनंतर आज जानेवारी आहे, म्हणजे दहाव्यानंतर अकरावा बारावा, म्हणजे आधी तीन महिन्याच्या कालखंड दिला, तरी पण आपण कार्यवाही करताय.
हम्म. नाही, तुमचं मागचं पत्र आल्यापासून एक सव्वा महिनाच झाला आहे त्याला, आणि आपण त्याला पत्र दिल्यापासून एक महिना झाला. कुणाला? गैरहजर झाला.
बरोबर. त्याला किती तो ऐका की एक एक लक्षात घ्या साहेब, म्हणजे मला तुमच्या इथं कळणार नाही, कारण तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात.
तर त्याचे आता त्याचे काही कागदपत्र आले.
कुठलंही बांधकाम सुरू होण्यापूर्वी सुरू होण्यापूर्वी असतो कालखंड, मग सुरू होण्यापूर्वी तुमची परमिशन नाही घेतली म्हणजे ते अतिक्रमण नाही का?
हम्म, बरोबर. हम्म,
आम्ही इथं समजा उद्या विचारतोय, साधं मंडप गेला, पत्र देऊन सुद्धा तुम्ही आम्हाला परमिशन देत नाही.
हम्म, बरोबर आहे. आम्ही तुम्हाला परावृत्त करतोय, आमची इच्छा आहे तुम्ही करू नये.
दिलं का परमिशन? नाही नाही, दिलं का? म्हणजे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांना तुम्ही गुन्हेगार ठरवताय आणि ज्यांनी ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना पाठीशी घालताय.
नाही, गुन्हेगार नाही ठरवत.
एक तर तुमचे आर्थिक संबंध आहेत, दुसरं तुमच्यावर दबाव आहे.
हम्म, हम्म.
पण आम्ही काय समजायचं
बरं, हे दोन्ही गोष्टी मी नाकारतो. ते जे कागदपत्र प्राप्त होतील आणि जे प्राप्त झालेले आहेत त्याच्यावर आपण अधिकारी जेव्हा जॉईन होतील त्याच्या कागदपत्रांचं अवलोकन करून पूर्ण नियमानुसार कारवाई करू.
कधी?
तुमच्या समोर घेऊ.
तुम्हाला हे मान्य आहे ना की इमारत बांधकाम अनधिकृत आहे?
दिलंय ना, लेखी दिलंय ना.
अहो दिलंय.
हा, मग
<laughs> त्यांनी
आणि
जर मग आणखी अडचण काय?
लेखी दिलंच नसतं.
टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आहेत, ते आपल्याकडे डेप्युटेशनवर असतात, त्यांचं पाहिजे त्याच्यावर ओपिनियन, लक्षात घ्या, पाहिजे.
ते गुरुवारी येतील, तुम्ही या, समक्ष बसा आणि याच्यावरती निर्णय घ्या.
द्या लेखी तसं.
देतो
ते गुरुवारी चर्चेस या तुम्ही, संबंधित अधिकारी आल्यानंतर तिथून पुढचा जे काय ठरेल.
आपण कारवाई करतोय.
ठीक.
जय भीम. आज या ठिकाणी आम्ही जेजुरी नगर परिषदेसमोर जे डॉक्टर सिंह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पालखी महामार्गालगत आहे, त्या इमारतीचं अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करावं व त्या ठिकाणी कार्यरत असलेले जे सिंह म्हणून व्यक्ती आहेत, ते बोगस डॉक्टर आहेत, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा यासाठी हाल्गीनाद आंदोलन केलेलं होतं. तर या ठिकाणी असणारे जे अधिकारी आहेत, चारुदत्त इंगोले साहेब मुख्याधिकारी, यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की गुरुवारी आम्ही तीस तारखेला या ठिकाणी बैठक बोलवतो आणि जे नगररचनाकार अधिकारी आहेत भोसले साहेब, जे गेल्या दहा दिवसापासून रजेवर आहेत, ते नगररचनाकार अधिकारी इंगवले साहेब व आम्ही आंदोलन करते या सर्वांनी चर्चा करून पुढची कार्यवाही करतो असं लेखी आश्वासन दिल्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे. परंतु जोपर्यंत सदरचं बांधकाम जमीनदोस्त होत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही सातत्यानं पुढे ठेवणार आहोत आणि संबंधित बोगस डॉक्टरवर कुठल्याही प्रकारे मानवाच्या जीवनाशी खेळण्याचा अधिकार नाही, शरीराशी खेळण्याचा अधिकार नाही, त्यामुळे त्याच्यावर फौजदारी गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. जय भीम.